नमस्कार मित्रांनो, बरड या ठिकाणी आत्ता सेमी 9 पळाले आणि त्या 9 सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी म्हणजेच गुलालासाठी पात्र झाले. मैदान एक आदत एक बैल असं आहे आणि नक्की सुरुवात करूया आजच्या सेमी फायनलच्या निकालाला. सेमी फायनल 1चा निकाल. 1 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी धनंजय रायते, अजय रायते गुरसाळे तसेच मदने साहेब बारामतीकरांचा फायर पळाला आणि बलमा ग्रुप तडवळेकरांचा देवा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. फायर आणि तडवळेकरांच्या देवाची काय गाडी पळाली तास क्रमांक 3 वरून आणि नक्कीच गाडी फायनलसाठीच म्हणजेच गुलालासाठी पात्र झालेली आहे. बैलांच्या अंगावरती गुलाल जरी पडला तरी मालकाला आनंद होतो. नक्कीच चला, खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला फायनलसाठी. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकर पैलवान कुमार यांच्या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. AK-47 ससा पळाला आणि त्या सस्यासोबत पळाला खांडजकरांचा बाळ्या. जो बाळ्या सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, एक गरीबाचा बैल आहे, ऊसतोडी कामगार जे आहेत त्यांचा बैल आहे आणि नक्कीच त्या बैलानं बघितलं काय कमाल केली या बैलाने, खांडजकरांच्या बाळ्याने. आणि नक्कीच ससा AK-47 ससा हा सुद्धा एक बैल नवीनच आलेला आहे, मला असं वाटतंय असेल चर्चेमध्ये, परंतु आज जो मैदानामध्ये टॉपच्या मैदानामध्ये जो गट सेमी काढतो ना तो चर्चेमध्ये येतोच. आणि नक्कीच बघूया AK-47 ससा आणि बाळ्या काय कमाल करतील. फायनल म्हणजेच गुलालासाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा या सुद्धा जोडीला देतोय. आजच्या मैदानामध्ये बरडच्या सेमी क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल जो आहे तो तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी सोनिया जाधव यांचा थैमान आणि सुंदर आणि तसेच तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी बलमा आणि आदत किंग माऊली या जोडीचा एक सामना झाला आणि त्या सामन्यामध्ये आता संगनमत काय होतंय काय माहित नाही, परंतु चालू आहे त्यांचं संगनमत. संगनमत काय होतंय आता बघूया. थैमान पळतोय की सुंदर पळतोय किंवा बलमा पळतोय की माऊली पळतोय, यांचं संगनमत काय होतंय काय माहित नाही, परंतु ही जी गाडी आहे या दोन्हीपैकी एक गाडी पळेल किंवा संगनमत झालं तर त्या गाडीचा एक बैल आणि ह्या गाडीचा एक बैल अशी गाडी पळेल. परंतु या सेमी क्रमांक 3 मध्ये बकासूरचा पराभव झालेला आहे. सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल बकासूर, ज्या बैलाने सबंध महाराष्ट्र गाजवलाय आपल्या पळण्याच्या जोरावरती, परंतु आज बकासूरची गाडी से तास क्रमांक 10 मध्ये होती आणि 10 मधून बकासूरचा पुन्हा एकदा पराभव झालेला आहे. नक्कीच कशामुळे पराभव झालेला आहे, आता काय होतंय, सारखी सारखी कारणं देण्यात अहो चुकीचं आहे, परंतु चला हार हारच असते. बकासूरचा पुन्हा एकदा आज पराभव, सगळे नाराज. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 4चा निकाल घेतोय. 4 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी तुषार हरिभाऊ गायक या गाडीचा 1 नंबर आला. छत्रपती संभाजीनगरकरांची गाडी नावानं पडली. वाठारकरांचा माऊली पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शिरसवडीकरांचा चंदर पळाला. सुंदर अशी गाडीनं सेमीसाठी पात्र करून फायनलसाठी पात्र झाले. सेमी पास करून खूप साऱ्या शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये सेमी 5 सुटला. 5 मध्ये काटाकीर अशी लढत झाली, परंतु या लढतीचा निकाल जो आहे तो पेंडिंग वरती गेलाय. गाड्या दोन्ही समान रेषेमध्ये उतरल्यात, परंतु निकाल जो आहे तो पेंडिंग मध्ये चालू आहे. बघूया काय होतंय काय नाही. सेमी क्रमांक 6चा निकाल. 6 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी थाईमान ग्रुप साखरवाडीकरांचा छोटा बावऱ्या आणि त्या छोट्या बावऱ्यासोबत पळाला बाजीराव फॅन्स करंजे पुलकर यांचा सुंदर सुंदर अशी गाडी सेमीसाठी फायनलसाठी पात्र. सेमी क्रमांक 7चा निकाल. 7 मध्ये तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी योगेश शिंदे माळवाडी बारामती यांचा कन्हैया आणि त्याच्यासोबत पळाला सासवडकरांचा सोन्या. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. आजच्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 8 सुटला. 8 मध्ये सुंदर अशी लढत झाली. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आणि त्याच्यासोबत पळाला बारवडीकरांचा आदत शंभू. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे संतू ड्रायव्हर मोरगावकरांनी. आणि सेमी क्रमांक 9चा निकाल. 9 मध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा आणि शाहिद बाय मुलानी नातेपुते हॉटेल सागर यांचा सचिन पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांनी. आणि नक्कीच बकासूरनं जरी नाराज केलेला असले, परंतु सर्जाने खुश केले, कॉकटेलनं खुश केले, त्याचे फॅन्स आहेत खूप सारे. परंतु चला बघूया, आज बकासूरचा जरी पराभव झाला असला तो सर्जानं आज गुलाल घेतलाय. खूप साऱ्या शुभेच्छा पुढच्या मैदानासाठी बकासूरला आणि सर्जाला गुलालासाठी आणि कॉकटेलला सुद्धा गुलालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.